जे जे शेजारी बाबांनी धर्मशाळा बांधली, हॉस्पिटल शेजारी धर्मशाळा बांधली का आजचा बुवा? हॉस्पिटल शेजारी, जे जे हॉस्पिटल शेजारी पाच माळ्याची बिल्डिंग बांधणारा, टाटा हॉस्पिटल शेजारी परेलला सहा माळ्याची बिल्डिंग बांधणारा संत, आणि ससून हॉस्पिटल शेजारी पहा जाऊन उद्या माझं खोटं वाटत असेल तर कैक माळ्याची इमारतीची धर्मशाळा बांधणारा संत. मग काय हो, लोक देवळात आणि तीर्थात धर्मशाळा बांधतात आणि गाडगे महाराजांनी एक एक रुपये गोळा करून, लोकांचे पैसे गोळा करून आजारी लोकांच्या नातेवाईकांची व्यवस्था होत नाही. कॅन्सरनं पिडलेला माणूस भयानक दुःखात असतो, त्याचे नातेवाईक खूप शोकविवळ असतात. म्हणून कॅन्सरच्या नातेवाईकांना राहण्यासाठी, खाण्याची व्यवस्था करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये हॉस्पिटल शेजारी धर्मशाळा बांधणारा जगात एकच संत होऊन गेला, त्याचं नाव आहे श्री संत गाडगे महाराज.